मिरजेत मॉल आणि रहिवासी संकुल एकत्रित असलेला प्रकल्प शक्ती प्रेस्टीज या इमारतीचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात संपन्न. बानू मुसा जामदार अल्पसंख्याक आयोगाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष प्यारे खान यांच्या हस्ते उद्घाटन. मिरज शहरातील प्रथमच मॉल आणि रहिवासी संकुल असे एकत्रित प्रकल्प असणाऱ्या शक्ती बिल्डकॉन निर्मित शक्ती प्रेस्टीज या इमारतीचा अक्षय तृतीया या शुभमुहूर्तावर उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन तसेच श्रीमती बानू मुसा जमादार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी फारुख जमादार, शहाजीबापू पाटील, संग्राम पाटील आणि फिरोज जमादार यांना शुभेच्छा देण्यासाठी आमदार सुरेश भाऊ खाडे, आमदार इद्रिस नाईकवाडी, मकरंद भाऊ देशपांडे, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, सुरेश बापू आवटी, पोलीस निरीक्षक किरण रासकर, करण जामदार, डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्यासह मान्यवरांनी गर्दी केली. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमसमोर असलेल्या या इमारतीमध्ये भव्य मॉलसह CCTV देखरेख, ग्राउंड आणि बेसमेंटला संरक्षित पार्किंग, 24 तास सुरक्षा, पिण्याचं पाणी, सामायिक भागात सौर ऊर्जा प्रणाली, मुलांसाठी स्वतंत्र खेळण्यासाठी जागा आणि जॉगिंगसाठी ट्रॅक या सर्व अत्याधुनिक सुविधा या इमारतीमध्ये उपलब्ध करण्यात येत आहेत. आज अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर बुकिंग सुरू करण्यात आलं आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.